नमस्कार, मी दीपाली, Dipali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पुरी कशी असावी तर टम्म फुगलेली आणि अगदी कमी तेलकट. बघू शकता तुम्ही ही पुरी किती छान झाली आहे. खायला अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगली अशी पुरी कशी करायची हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता संपूर्ण तो व्हिडिओ बघा. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे एका बाउलमध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ छान चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर 1/4 कप रवा घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमच आपल्याला बेसन घ्यायचा आहे, 1 चमच साखर घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला कोरडेच एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला हे डो मळून घ्यायचं आहे. घट्टसरच आपला हा डो मळायचा आहे आपल्याला, कारण की पुरी तळताना आपल्याला हे डो आपल्याला घट्ट हवा आहे. जर आपण पातळसर किंवा सैलसर पीठ भिजवलं तर पुऱ्या लाटताना आणि तळताना अजिबात फुलणार नाही. त्यामुळे ही पीठ मळताना काळजी घ्यायची आहे की पीठ आपल्याला हे घट्टसर हवं आहे. हे पीठ छान थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला घट्टसर असा डो मळून घ्यायचा आहे. पीठ छान मळलेलं आहे, आपण बघू शकता या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. त्यानंतर या पिठाला 20 ते अर्धा तास तुम्ही इथे झाकून ठेवू शकता, कारण की यामध्ये जो रवा टाकला आहे तो छान फुलला जातो. मी साधारण 20 मिनिटे झाकून ठेवलं आहे. 20 मिनिटं झालेलं आहे, बघू शकता छान आपलं पीठ मुरलेलं आहे, छान थोडं अगदी सॉफ्ट झालेलं आहे, बघू शकता. जास्त सॉफ्ट होता कामा नये, कारण की पुऱ्या लाटताना किंवा तळताना त्या अजिबात फुगणार नाही, एवढी काळजी इथे घ्यायची आहे. चला तर मग हे डो छान झालं आहे. मी थोडंसं याला मळून घेत आहे आणि इथे जर थोडंसं तुम्हाला आसट वाटत असेल तर थोडं पीठ ॲड करायचं आहे आणि हे डो छान मळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी मळलेलं आहे. इथे तुम्ही एक ते 2 थेंब तेलाचा वापर करून हे छान पीठ सॉफ्ट करून घेऊ शकता. त्यानंतर त्याच गोळ्यामधला छोटा एक गोळा घ्यायचा आहे, या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने घ्यायचा आहे आणि आतमधल्या साईडने असे छान ते गोळा करून या पद्धतीने पुरीचा गोळा करून घ्यायचा आहे. असाच सर्व गोळे मी तयार करून घेते, बघू शकता 5 ते 7 गोळे मी करून ठेवलेले आहे. त्यानंतर पोळी पाटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे आपल्याला लाटताना अजिबात वरून पिठाचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे पोळी पाटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. छान एक डो घेतला आहे आणि मीडियम साईजची पुरी आपल्याला लाटायची आहे. लाटताना एका साईडला डायरेक्शनला ती पुरी टर्न करायची आहे आणि अजिबात पलटी करायची नाही आहे. एका साईडला ती वरून लाटून घ्यायची आहे आणि लाटताना एवढी काळजी घ्यायची की सर्व ज्या कडा आहे एकसारख्या लाटल्या गेल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे पुऱ्या लाटून घ्यायचे आहे. मीडियम साईजची आपल्याला इथे पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ लाटता कामा नये. थोडी जर जाड असली आपली पुरी तर छान टम्म अशी फुगली जाते. त्यामुळे इथे एक काळजी घ्यायची आहे की थोडीशी जाडसरच आपल्याला हे पुरी लाटून घ्यायची आहे. बघू शकता मीडियम साईजची मी इथे पुऱ्या लाटून घेत आहे. 2 ते 3 पुऱ्या मी इथे लाटल्या आहे. इथे एक काम करायचं आहे की आधीच गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम असलं पाहिजे. इकडे माझे 3 पुऱ्या मी लाटून घेतल्या आहे. गॅसवर छान तेल गरम झालेलं आहे. छान गरम असलं पाहिजे. त्यामध्ये पुरी सोडून द्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम आता इथे लो करून घ्यायचा आहे. छान एक साईड अशी टम्म फुगलेली आपली पुरी तयार झाली आहे. एक साईडला थोडंसं परतून घ्यायचं आहे. दोन्ही साईड छान हलक्या रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि लगेचच या पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे पुऱ्या लाटून आणि तळून घ्यायच्या आहे. अगदी टम्म गोल गरगरीत आपल्या पुऱ्या छान टम्म फुगतात. छान या पद्धतीने जर आपण पुऱ्या केल्या तर छान आपल्या गोल गरगरीत आणि कमी तेलकट आपल्या पुऱ्या तयार होतात. मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर अगदी टम्म फुगलेल्या आपल्या आणि कमी तेलकट पुऱ्या तयार होतात. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा.